शेतकऱ्यांच्या कर्जमाफीनंतर तिजोरीवर ताण आलाय आणि त्यामुळे राज्य सरकारनं आंध्र प्रदेशचं मॉडेल राबवण्याचा विचार सुरू आहे. आंध्र सरकारनं शेतकऱ्यांना कर्जमाफी दिल्यानंतर बँकांना ती रक्कम 3 ते 4 वर्षात परत करण्याची अट घातली आहे. त्यामुळे सरकारला ठोक रक्कम न देता ती रक्कम टप्प्याटप्प्यानं देण्याची सवलत मिळाली. हाच फॉर्म्युला राज्य सरकारही राबवण्याच्या विचारात आहे. नागपुरात महाराष्ट्र पत्रकार परिषदेच्या वतीनं अनेक पत्रकारांना गौरवलं गेलं. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी या संदर्भातली माहिती दिली.
सगळ्यांनी उभं राहून टाळ्यांच्या गडगडाट त्यांचं स्वागत करावं.
खरं म्हणजे अत्यंत धाडशी हा निर्णय आहे. याचं कारण महाराष्ट्राची अर्थव्यवस्था पाहता 34,000 कोटी रुपये हे या अर्थव्यवस्थेवर जे काही प्रेशर तयार होणार आहे हे काही फार सरळ काम नाही आहे. आम्हाला देखील याची कल्पना आहे. याचं प्रेशर पुढचे 3-4 वर्ष अर्थव्यवस्थेवर निश्चितपणे राहील. पण आपण अनेक निर्णय घेतो, त्याचं प्रेशर जर अर्थव्यवस्थेवर येतं तर एकदा शेतकऱ्यांकरता निर्णय घेतला तर त्याचंही प्रेशर हे अर्थव्यवस्थेने सहन केलं पाहिजे. आणि म्हणून त्याही करता आम्ही बँकांशी चर्चा केली आहे, अजूनही करतो. आणि ज्या प्रकारे आंध्र प्रदेशने मॉडेल तयार केलं आणि त्यांनी कर्जमाफी केली, बँकांशी टायअप केलं आणि बँकांना सांगितलं की आम्ही तुम्हाला पैसे 3 वर्षात 4 वर्षात देऊ, त्याचे हप्ते बांधून घेतले आणि तेवढ्या वर्षात आम्ही तुम्हाला पैसे देऊ, तुम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करा. अशा प्रकारचाच विचार महाराष्ट्रात देखील आम्ही करतो.